नमस्कार, महासागरच्या डिजिटल चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहताय Mahasagar News.
शक्यता नाकारता येत नाही, पण माझं एवढंच म्हणणं आहे, मी खूप विनम्रपणे माननीय मुख्यमंत्र्यांना विचारू इच्छिते की पीए आणि ओएसडी ला एक कायदा, मग त्याच सरकारमध्ये मंत्र्यांना आणि आमदारांना दुसरा कायदा कसा? माझं म्हणणं आहे, जर खरंच पारदर्शक काम करायचं असेल तर करा पूर्ण ताकदीने. जर देवेंद्रजींनी भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र उभा केला, मी स्वतः सुप्रिया सुळे त्यांच्या ताकदीने उभं राहील, पण सिलेक्टिव्हली होणार नाही आणि वॉशिंग मशीन बाजूला ठेवायला लागेल. मी स्वतः दिल्लीला चार दिवस होते, मी सहा मंत्र्यांना भेटले आणि माझ्या तर अर्धा तासापेक्षा जास्त टिकले असतील मी. मग तुम्ही काय अर्थ काढणार? म्हणजे Jayant Patil multiplied by six M. मी सहा केंद्रात आणि मी दरवेळीच मंत्र्यांना भेटते, त्याचे फोटो टाकते. माझ्या इतकं केंद्रीय मंत्र्यांना कोणीच भेटत नसेल या भागात. म्हणून का अहो, एकदा आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, मंत्र्यांकडे आमची सगळीच कामं असतात. आता रेल्वे मंत्र्याची आणि माझी सारखीच भेट होते, कारण का माझ्या लोकसभा मतदारसंघातली कामं असतात. नेहमीच जलजीवन मिशन, सी आर पाटलांकडे किती कामं असतात, कारण का जलजीवन मिशन माझ्या मतदारसंघात इम्प्लिमेंट होत आहे, त्याच्यात चॅलेंजेस आहेत, त्यामुळे वारंवार त्यांची भेट घ्यावी लागते. आता मी इन्कम टॅक्सच्या सिलेक्ट कमिटीवर आहे, त्याच्यामुळे फायनान्स मिनिस्टर, अर्थमंत्री निर्मलाजींची अनेक अनेक वेळा माझं मी महाराष्ट्राच्या वतीने आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने नेहमी बजेटवर मी बोलते, त्यामुळे माझे आणि खूप वेळा एकत्र भेट होते निर्मला सीतारामनजींची, किंवा अनेक वेळा परदेशात माझ्या लोकसभा मतदारसंघ किंवा महाराष्ट्राचा एखादा मूल किंवा कुटुंबाला अडचण असेल तर जयशंकरजींना अनेक वेळा बोलणं होतं. म्हणून काय असं नसतं हो, एकदा निवडून आल्यानंतर आमची नैतिक जबाबदारी, नैतिक नैतिक जबाबदारी असते की सगळ्यांची गाठी भेटी घेऊन आमच्या राज्याची, देशाची आणि मतदारसंघाची कामं करायची. दुर्दैव आहे की पारदर्शक कारभार करायला काय अडचण आहे सरकारला? म्हणजे कालचंच उदाहरण तुम्हाला मी देते. काल माननीय मुख्यमंत्र्यांनी एक अतिशय चांगला निर्णय घेतला, मी त्याचं मनापासून स्वागत करते. ते काय म्हणाले, ज्या ओएसडी किंवा पीएस वर कुठलाही आरोप झाला असेल तर त्याला अशा काय फिक्सर का काहीतरी शब्द त्यांनी वापरला माननीय मुख्यमंत्र्यांनी, यांना आम्ही ठेवणार नाही. जे पारदर्शक आणि चॅनल्सनी त्याचं स्वागत केलं, मी मनापासून त्याचं स्वागत करते. पण मग एक निर्णय ओएसडी ला आणि एक निर्णय मंत्र्यांना, हा कुठला न्याय? जर ओएसडी आणि पीए ठेवताना तुम्ही जर म्हणताय की ज्याच्यावर आरोप झालेत किंवा कुणावर केस असेल किंवा काही कंप्लेन आली असेल तर त्याला आम्ही मंत्रालयात ठेवणार नाही, तर जर ओएसडी आणि पीए यांच्यासाठी एक कायदा आणि मंत्र्यांसाठी दुसरा कायदा, ज्यांना शिक्षा झालेली आहे, ज्यांच्यावर आरोप प्रत्यारोप झाले, जे कागदपत्र मंत्रालयात मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री सगळ्यांना दिलेले आहेत, मग त्यांना का वेगळा न्याय? मग जर तुमचं सरकार खरंच भ्रष्टाचार मुक्त असेल तर वॉशिंग मशीन सिलेक्टिव्हली नाही चालणार. तुमच्या पक्षात काय चाललंय याचं मला माहिती नाही. मी नैतिकतेवर विश्वास ठेवते. या महाराष्ट्रामध्ये नैतिकतेवर काम अनेक वर्ष झालेलं आहे आणि बऱ्याच मंत्र्यांनी नैतिकतेने राजीनामे दिलेत. आणि मला माझ्या अपेक्षा माननीय मुख्यमंत्र्यांकडून आहे, कारण का काल मला खूप आनंद वाटला त्यांचं पब्लिक स्टेटमेंट आणि फर्मली बोलले ते की भ्रष्टाचाराचा आरोप, इन्क्वायरी काही असं मी सहन करणार नाही. ओएसडी आणि पीए हा असा ठेवता येणार नाही. माझी एवढीच प्रांजळ विनंती माननीय मुख्यमंत्र्यांना आहे की एक नियम भ्रष्टाचाराचा मंत्र्यांना किंवा इन्क्वायरीचा आणि दुसरा ओएसडी आणि पीएनना, हा कसा न्याय आहे मला सांगा. ते जेव्हा मी ऐकलं तेव्हा मी वाटलं होतं की अरे सुरेश धस असं काय बोलतायत, आता ते खरं वाटायला लागलं. कारण का बघा ना, एक्स्टॉर्शनचा आरोप, त्यांच्या जवळच्या लोकांनी खून केलेले आहेत असा आरोप, म्हणजे आरोप झालेले सांगते मी, आरोप करत नाहीये, प्लीज हे नीट दाखवा किंवा परत प्रश्न विचारला तर नीट विचारा. हे आरोप मी एकटी करत नाही, सगळे लोक बोलतायत. त्याच्यात कम्प्लीट पॅकेज झालंय त्यांचं. भ्रष्टाचार, खंडणी, त्याच्यानंतर शेतकऱ्यांचं एक्सप्लॉयटेशन, हार्वेस्टरचा घोटाळा, पीक विम्याचा घोटाळा, कौटुंबिक हिंसाचार, राहिलंय काय मला सांगा ना? कुठली कंप्लेन राहिली आहे? दुर्दैव आहे की महाराष्ट्रामध्ये अनेक मंत्र्यांवर असे आरोप होत आहेत. आणि मी म्हणते नैतिकतेवर थोडा वेळ बाजूला राहा. तुम्हाला जर हार्वेस्टरचा घोटाळा, पीक विम्याचा घोटाळा किंवा युरियामध्ये जे आरोप झाले किंवा कौटुंबिक हिंसाचार, एक्स्टॉर्शन, या सगळ्यामधून तुम्ही जर मुक्त झाला तर तुम्ही परत येऊ शकता, माझं काहीच म्हणणं नाही. किंवा ज्यांना दोन वर्ष आता ज्यांना ऑलरेडी त्यांना शिक्षा झालेली आहे, तर शिक्षा तर झालीच आहे ना, कोर्टाने केली आहे ती, काय आम्ही नाही केली. आम्ही विरोधक म्हणून मी बोलतच नाहीये. मी नैतिकता आणि महाराष्ट्राची संस्कृती आणि काल माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेला निर्णय, तर पीए आणि ओएसडी ला एक निर्णय, एक नियम कायदा, एकाच सरकारमध्ये नैतिकतेवर दोन नियम कायदे कसे असू शकतात, ते त्याच्यात समानता असली पाहिजे.
तीन महत्वाचे प्रश्न आहेत. एक तर काहीतरी निर्णय सरकारने घेतला याचा अर्थातच मी स्वागत करीन, पण जो सातवा आरोपी आहे, जो खुनी आहे, तो गायब आहे. एक माणूस राज्यात गेले बहात्तर दिवस आपल्याला सापडत नाही आहे, ह्याच्यावर माझा विश्वासच नाही. आणि मी अनेक वेळा एस पी असतील किंवा पोलीस यंत्रणा असेल, माननीय मुख्यमंत्री असतील, त्यांना अनेक जणांना मी कॉन्टॅक्टही केलेलं आहे की तुम्ही सांगा की आम्ही केंद्र सरकारला विचारूया का. बजरंग अप्पा सोनावणे बीडचे खासदार यांनी अमितभाई शाहची ही दोनदा भेट घेतलेली आहे की आम्हालाही सहकार्य करायची आम्ही आमची पूर्ण तयारी आहे. आम्हाला ह्याच्यात कुठलंही राजकारण आणायचं नाही. बीडमधल्या दोन्ही कुटुंब आणि परभणीचं कुटुंब या तीन कुटुंबाला न्याय हा मिळालाच पाहिजे आणि तिन्ही कुटुंबाला आज न्याय मिळत नाही हे दुर्दैव आहे. आणि तो सातवा माणूस गायब आहे तरी कुठे? म्हणजे असं तर होऊ शकत नाही ना, या जगामध्ये एवढं तंत्रज्ञान असताना तो कृष्णा नावाचा सातवा जो खुनी आहे, तो फरार आहे, तो ह्यांना सरकारला सापडत नाही, ह्याच्यावर मला खरंच विश्वास बसत नाही. संदीप क्षीरसागर गेले महिनाभर असं म्हणतायत, त्यामुळे संदीप क्षीरसागर गेले म्हणजे एक महिनाभर मी त्यांचं टी व्हीवर ऐकते की सापडत नाही, असं कसं झालं. त्यामुळे ह्याची पारदर्शकपणे याची इन्क्वायरी झाली पाहिजे. आजच सकाळी मी मुंडे कुटुंबांशीही बोलले, कारण का त्यांचाही फॉलोअप महादेव मुंडेंच्या खुनाचा चाललेला आहे. त्यामुळे देशमुख कुटुंब असेल किंवा महादेव कुटुंब असेल, आपलं मुंडे कुटुंब असेल, या दोन्ही कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीने राजकारण बाजूला ठेवून आमचा प्रयत्न आहे की त्या दोन्ही कुटुंबाला न्याय मिळावा. आणि परभणीची जी इन्क्वायरी चालली आहे ती कुठपर्यंत गेलेली आहे हेही सरकारने आम्हाला सगळ्यांना सांगितलं पाहिजे.
महाराष्ट्रातील तमाम घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.